नमस्कार, SBN मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मी उभा आहे आता SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 15 मध्ये आणि आज आपल्यासोबत आहेत ह्या प्रभागातील काही समाजसेवक आणि नागरिक. तर त्यांना विचारूया प्रभागाच्या काय समस्या आहेत. नाव सांगा.
नमस्ते, माझं नाव गजानन महादेव नलवडे. मी प्रभाग 15मधनं भारतीय जनता पार्टीकडनं इच्छुक उमेदवार आहे आणि या प्रभागामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात समस्या जर म्हटलं तर इथं पहिल्यांदा घंटागाडीची समस्या आहे, कारण हा प्रभाग बॉर्डर लाईनवरती येतो. त्यामुळं गाडीचा आवाज ऐकला की महिला कचरा घेऊन आले की इथं गाडीवाला म्हणतोय आमच्या प्रभागातले नाही आहे, त्या प्रभागातले आहे. आता कचरा घेण्यासाठी प्रभागाचा बॉर्डरचा काय संबंध आहे? कचरावाल्याचं काम आहे कचरा उचलणे, पण इथं रोज सकाळी जे त्याच्या तक्रारी चालू असतात. दुसरी समस्या इथं पाण्याची समस्या आहे. हा भाग बरोबर वॉटर हाऊसच्या खालच्या बाजूचा भाग आहे. इथं पूर्वी 24 तास पाणी होतं, पण आज पाणी जर तुम्ही म्हटलं तर 1 तासभरच येतंय. पहिल्या मजल्यावर सुद्धा पाणी चढत नाही. मग पाणी गेलं कुठं इथलं पाणी? हा दुसऱ्या इथे समस्या आहेत. त्याच्यानंतर फौजदार गल्ली हा जो काय मार्ग आहे, म्हणजे इथं गणेश नगर आहे, पाठीमागचा भाग 100 फुटे असेल तर इथून सगळ्यांना जाण्यासाठी हा प्रमुख मार्ग आहे. शाळा मोठ्या प्रमाणात जाणाऱ्या शाळा लहान मुलांना असतील तर त्यांना जाण्यासाठी ह्या रस्त्याचा वापर केला जातो, पण ह्या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात भटक्या कुत्र्याची मोठ्या प्रमाणात समस्या आहे. तर ह्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. ह्या प्रभागामध्ये इथं पाठीमागच्या बाजूला शाहू उद्यान बाग आहे. बाग चांगल्या पद्धतीनं आज बाग आहे, पण ती बाग एक तासभरच संध्याकाळी उघडी असते. मग त्याचा उपयोग काय? जर बाग चांगली आहे, लोकांना जर दुपारच्या वेळेला जर उन्हाच्या वेळेला जर समजा बसायला तर व्यवस्था झाली, कारण कर्मचारी तर तिथं एक 8 तास ड्युटीला असला पाहिजे ना, मग ती बाग लोकांसाठी खुली पाहिजे का नको ते? ही याच्यामध्ये समस्या आहे. आमच्या प्रभागात येणारी सगळ्यात मोठी समस्या अजून PR Patil रोडला कत्तलखाना आहे. कत्तलखान्यामध्ये काही लोकांना कत्तलखाना नको आहे, काही लोकांना कत्तलखाना पाहिजे आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला काहीतरी मध्य मार्ग काढता आला पाहिजे. मागच्याच 15 दिवसापूर्वी 100 फुटीला मोठ्या प्रमाणात अतिक्रमण काढण्यात आलं. अतिक्रमण काढण्याला विरोध नाही, अतिक्रमण काढा, पण अतिक्रमण काढताना जे काही लोकांचे व्यवसाय आहेत त्यांचं पुनर्वसन लगेच झालं पाहिजे ना. मग पुनर्वसनाचा प्लॅन असेल तर अतिक्रमण करायचं, काय नुसतंच पाडापाडी करायचं? हा एक मोठ्या प्रमाणात समस्या आहे. काही वतनची जमीन आहे या भागामध्ये, तर त्या लोकांच्या नावावरती होत नाहीत, त्याचा प्रश्न सुटला पाहिजे. अशा बऱ्याचशा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात याच्या समस्या आहेत. आणि मी जो आवाज उठवला होता या याच्यामध्ये की घरपट्टीचा विषय जो होता, महापालिका स्थापन होऊन जवळजवळ 25 ते 27 वर्ष झाली तरी सुद्धा महापालिका अजून ड वर्गमध्ये आहे. जर महापालिका स्थापन झाल्यापासून ड वर्गमध्ये आहे, अजून क वर्गमध्ये येत नसेल तर तुम्ही प्रत्येक 5 वर्षांना घरपट्टीचा बोजा का लोकांच्यावरती टाकताय? आपण पहिल्यांदा लोकांना चांगल्या सुविधा दिल्या पाहिजे. जर चांगल्या सुविधा दिल्या तर लोक घरपट्टी सुद्धा आनंदानं भरतील. आणि ह्या प्रभागामध्ये अजून एक मोठ्या प्रमाणात समस्या आहे की आज हे लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये लोकांना बाहेर पडून त्यांच्या पसंतीचा उमेदवार निवडून दिला पाहिजे. पण ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणात दहशत चालते. आज आपल्याला या भागातनं दहशतमुक्त आपल्याला प्रभाग करायचा आहे. त्यामुळे ह्या भागामध्ये आपल्याला जर चांगला काय उमेदवार तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कुठल्याही प्रकारचा आमिषाला बळी पडू नका, कुठल्याही प्रकारच्या दहशताला बळी पडू नका आणि विचार करून तुम्ही मतदान द्या, योग्य उमेदवार निवडून गेले पाहिजे, तरच तुमच्या येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी चांगलं राहणार आहे आणि आपल्या प्रभागाचा विकास होणार आहे.
आता तुम्ही म्हणता की तुमच्या प्रभागामध्ये SANGLIचा जो कत्तलखाना आहे तो तुमच्या प्रभागात येतोय, तिथे तुम्ही दिवसा जरी गेला तरी एक 15-20 कुत्रे असतात, तर त्यांची कोण तक्रार वगैरे करून सुद्धा त्याचा रिस्पॉन्स भेटतोय का नाही?
नाही, तेच सांगितलं मी तुम्हाला की जे काही 100 फुटी किंवा शामरावनगर भागातले जे काही लोक राहतात त्यांना राहण्या येण्या जाण्याचा रस्ता हा कत्तलखान्यामार्गे PR Patil रोडनं फौजदार गल्लीतून जातात ना ते. मग ह्या पट्ट्यामध्येच कुत्र्यांचा मोठ्या प्रमाणात वावर आहे. बरेच वेळेला तक्रार करून सुद्धा येतात गाडीवाले, 2-4 कुत्री पकडतात, पण कुत्र्यांची संख्या कमी होत नाही. मग करतात काय ते कुत्र्यांना पुन्हा नेऊन परत दुसऱ्या भागात सोडतात, परत ती कुत्री दुसऱ्या 2 दिवसांना तिथं असतातच.
ते महानगरपालिकेकडे एक स्कीम चालते, ABC नावाची स्कीम तुम्हाला माहीत असेल, ते कुत्र्यांची नसबंदी वगैरे करतात, ते प्रॉपर होतंय का महानगरपालिकेत?
नाही, तसं जर झालं असतं तर तुम्हाला कुत्र्याची संख्या घटली असती ना. कुत्र्याची संख्या घटत नाही याचा अर्थ हे फक्त तोंडाला पोचण्यासारखं काम आहे ना हे सगळं. इथं मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला, ह्याच्यावरती काही होत नाही, फक्त कुत्री पकडली जातात आणि दुसऱ्या भागात नेऊन सोडली जातात, पुन्हा 4 दिवसांना ती कुत्री इथं असतात.
तुमच्या प्रभागामध्ये डिजिटल मनपाची शाळा आहे का?
आमच्या प्रभागामध्ये मनपाची शाळा जर बघितली तर अत्यंत वाईट परिस्थिती आहे. 27 नंबर शाळा जिथं आमच्या प्रभागाचं मतदान होते तिथं अशी कंडिशन आहे की बसायला तिथं खुर्च्या पण व्यवस्थित नाहीत. आमचे मतदारचे BLO जरी आले तर त्यांना बाहेरनं खुर्ची नेऊन द्यायला लागते, तिथं जनावर वगैरे असतात. तर ही वाईट परिस्थिती आहे. त्यामुळे सार्वजनिक शाळेकडे इथं लक्ष देणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, आमच्या प्रभागामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र एक असणं गरजेचं आहे. इथल्या प्रभागामध्ये हा मध्यमवर्गीय किंवा गरीब लोकांचा प्रभाग हा असल्यामुळे इथली जी काही पूर्वी महिलांसाठी जी काही डिलिव्हरी होत होती ती आपली प्रसूतीगृहामध्ये होत होती, पण तो दवाखाना बांधकामच्या नावाखाली 2-3 वर्ष झाला पाडलेला आहे आणि तो प्रभाग, तो दवाखाना आता 100 फुटीच्या म्हणजे बायपासच्या बाहेर नेलेला आहे. त्यामुळे लोकांना येण्या जाण्याचे कन्व्हिन्स नाही. त्यामुळे आम्हाला लवकरात लवकर पाठपुरावा करून इथल्या लोकांसाठी प्रसूतीगृह लवकरात लवकर इथं होणं गरजेचं आहे. त्यासाठी आम्ही पाठपुरावा करणार आहे.
आता SANGLIचं जे महत्त्वाचं जे आहे बस स्टँड, ST stand, ते तुमच्या प्रभागात येते, त्या ST स्टँडवाल्यांच्या काय समस्या आहेत?
नाही, ST stand हा आमच्या प्रभागात येत नाही, पण बॉर्डरवरती येतो. तिथं समस्या एक आहे की वाहतुकीचे मोठ्या प्रमाणात आहे, आजूबाजूला खोकी किंवा गाडी वगैरे यांची समस्या आहे, रिक्षा स्टॉप पण तिथं आहे. आता इथं बाग एवढ्या चांगल्या प्रकारे आहेत, पण त्याच्या बागेला तर तुम्ही बघितलं तर सगळ्या वडापावल्यांचा गराडा असतो. मग त्यांचा पण व्यवसाय आहे. प्रशासनानं काय केलं पाहिजे बाबा, यांची सुद्धा वाहतूकची व्यवस्था काहीतरी केली पाहिजे आणि नागरिकांना सुद्धा येता जाताना त्याच्यामध्ये त्रास होता कामा नये. आता संध्याकाळच्या वेळेला बघितलं तर तिथं दारूच्या बाटल्याचा खच पडलेला असतोय, मग हे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होत नाही का? तर याकरता प्रशासक सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. आणि आमच्या प्रभागातले लोक जर एवढे मातब्बर आहेत, ताकदवान उमेदवार आहेत, तर त्यांनी यांची ताकद ही लोकांच्या सत्कर्मासाठी लावली पाहिजे ना.
तर यासाठी आम्ही ते काम करणार आहे.
तुमच्या प्रभागात आता तुम्ही म्हणताय की सर्वात महत्त्वाची जी समस्या आहे तुमच्या प्रभागात, हा मध्यवर्ती प्रभाग आहे, इथे पार्किंगची सुविधा कशी आहे?
नाही, पार्किंगचा प्रॉब्लेम राहणारच आहे, कारण गावठाण एरिया असल्यामुळे पार्किंगचा प्रॉब्लेम आहे. सार्वजनिक तर पार्किंगची इथं व्यवस्था काही नाहीच आहे, पण निदान आता मास्टर प्लॅन करण्याचा 30 वर्ष झाला प्लॅन आहे, पण अजून कुठं मास्टर प्लॅन केला?
मास्टर प्लॅनचं तुम्ही असं म्हणताय की महानगरपालिकेकडे तुम्ही ज्यावेळी बांधकाम परवाना मागताय त्यावेळी महापालिका त्याची चौकशी करते की बाबा ह्या माणसाकडे आता जे नवीन घर बांधकाम करणार आहे त्याकडे पार्किंग एरिया अलॉट होतोय?
नाही, पार्किंग रिलेटेड अलाउड होतोय, पण पार्किंग ॲक्च्युली जर तुम्ही बघितलं तर आज SANGLIमध्ये बघितलं तर बऱ्याच ठिकाणी नियमावर पार्किंग जे आहे ते व्यवसाय करून टाकलेला आहे. प्रशासनाचं याच्यामध्ये दुर्लक्ष आहे मोठ्या प्रमाणात. आणि प्रशासन जर बघितलं तुम्ही तर आज एक तुम्हाला छोटंसं उदाहरण सांगतो, म्हणजे प्रशासकाचा भोगळ कारभार कसा आहे. कचऱ्याची समस्या तर मी तुम्हाला सांगितली की हा एक घंटा गाडी कचरा उचलत नाहीत आणि आता मोठ्या प्रमाणात प्रत्येक घरामध्ये स्कॅनर लावलेला आहे. मला सांगा, तुम्हाला स्कॅन करून कचरा उचलाव करणार हे शक्य आहे का? त्यामुळे असे लाखो रुपयाचे जे तुम्ही प्रोजेक्टवरती खर्च करताय, इव्हन तुम्ही याचं बघितलं घरपट्टीला सुद्धा तुम्ही खाजगी ठेका दिला, सर्वे करला का बाबा? तुम्हाला का कर्मचारी कमी असतील तर SANGLIतली 4 पोरांना कामाला तिथं घेता आलं नाही का? लोकांना रोजगार मिळाला असता. त्यामुळे SANGLIतल्या लोकांचा पैसा SANGLIतल्या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे आणि SANGLIत तो खर्च झाला पाहिजे ना. यासाठी तुम्ही खाजगी लोकांना देऊ नका. दुसरा लाईटचा प्रश्न आहे. आज हे काय लाईटला जे काय खाजगी कंपनीला ठेका दिलाय त्या ठेक्यामध्ये काय कलमं टाकल्यात लोकांना जरा कळून दे की बाबा हा पैसा चाललाय कुठं. जुने लाईट, मी काय म्हणतो, एखादा लाईट बंद पडला आणि तुम्ही नवीन तिथं लाईट लावा, पण जर तुम्ही सगळे जुने लाईट काढायचे आणि तिथं परत नवीन लाईट लावायचे, मग जुने लाईट गेले कुठं? रस्ता करताना फेविंग ब्लॉक न केलेला रस्ता एक वर्षामध्ये तो रस्ता परत काढतात, दुसरा रस्ता करतात, मग फेविंग ब्लॉक जातात कुठं? त्यामुळे रस्ता, गटार वगैरे हे जे काय आहेत, आज जर तुम्ही बघितलं इलेक्शनला 1-1 कोटी रुपये खर्च करलेत, हा सगळा पैसा कुठनं यायला लागलाय? आज सगळीकडे जेवणं चालू आहेत, खानावळ चालू आहेत, मोठ्या प्रमाणात वाटप चालू आहे, लोकांना फ्री ट्रिप दिली जाते, म्हणजे मतदारांना एक आमिष दाखवलं जाते. ह्या सगळ्यासाठी पैसा जो काय उपलब्ध करायला हा सगळ्या भ्रष्टाचाराच्या मार्गात नाही आला. त्यामुळे जनतेला मी एक निवेदन करतो की बाबा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करा. आज तुम्हाला जे काही प्रलोभन दाखवलं जाते घ्या तुम्ही, कारण का ते पैसे सगळे भ्रष्टाचाराच्या मार्गानेच घेतलेले आहेत. मी तुम्हाला घेण्यासाठी समर्थन करत नाही, पण तुम्ही मतदान देताना तुम्ही विचार करून द्या, सद्बुद्धी ठेवून विचार करून येणाऱ्या पुढचं भविष्य जर तुम्हाला चांगल्या प्रकारे पाहिलं असेल तुमच्या मुलाबाळांसाठी, आणि खास करून मी महिलां वर्गांसाठी सांगतो, कारण आमच्या प्रभागामध्ये महिलांची संख्या जवळजवळ 52% आहे, 48% पुरुष आहेत. त्यामुळे महिलांच्या हातात आहे की निर्णय की तुम्हाला या प्रभागातनं चांगले उमेदवार जर निवडून द्यायचे असतील तर अशा आमिषाला तुम्ही बळी पडू नका आणि येणारं चांगलं भविष्य पाहिलं असेल तर तुम्ही योग्य उमेदवाराला मतदान करा.
आता पुढील काळामध्ये आता निवडणुका पार पडतील, जो नगरसेवक निवडून येईल त्यांना पहिला कोणतं काम असं आहे की ते मार्गी लावलं पाहिजे?
नाही, सगळ्यात पहिल्यांदा प्रशासकावरती वचक असणं गरजेचं आहे, कारण प्रशासन मनमानी कारभार चाललेला आहे प्रत्येक गोष्टीमध्ये. त्यामुळे पहिल्यांदा प्रशासकाकडनं चांगल्या प्रकारे त्यांच्याकडनं काम करून घेणं हे माझं पहिलं प्राथमिकता असणार आहे.
तुमची पहिली प्राथमिकता असणार आहे. आणि तुमच्या प्रभागामध्ये आता तुम्ही बघताय की इथं आता भटक्या कुत्र्याचं झालं, सगळं झालं. तुमच्या इथे सगळ्यात महत्त्वाचे अनेक म्हणजे तुमच्या इथे गार्डन्सला तुम्ही मध्ये कुलूप लावले जाते, ह्याची तक्रार तुम्ही जर घेऊन गेला असताना ह्या तक्रारीचं तुमचं निवारण होत नाही किंवा त्याच्यासाठी काही पावलं उचलले जात नाहीत?
नाही नाही, गार्डन मला सांगा, जर एखादी चांगली गार्डन आहे तिथं चांगल्या गार्डनमध्ये सगळ्या लोकांसाठी खेळणे, मुलांसाठी खेळणे वगैरे जर उपलब्ध आहेत तर ती खुली पण असणं गरजेचं आहे ना. जर ती गार्डन बंद असेल तर त्याचा लोकांना काय उपयोग आहे? तेवढे संध्याकाळी तुम्ही तास 2 तासासाठी मग तुम्ही त्याचा गार्डनला खर्च किती करायला आहे, तिथं कर्मचाऱ्याचा पगार आला, मग हे लोकांसाठी त्याचा उपयोग तर होऊन दे की.
आता जी SANGLI ची जी उद्यान होतं ते फेमस उद्यान होतं
प्रतापसिंह उद्यान होतं,
ते सुद्धा डबघाईला आलेलं आहे.
ते आता काय पूर्ण बंद पडणार, चिडियाघर करणार होती, चिडिया कुठं उडून गेली काय माहित, त्याचं काय चाललंय त्यांचं.
आणि आता तुम्हाला आणि अशा कोणत्या समस्या आहेत की ज्या सुटणं गरजेचे आहेत?
सगळ्यात पहिल्यांदा आता जर बघितलं शहरी नालाचा प्रश्न हा गेले आपलं 40 वर्ष चालू आहे, सुटणार आहे का प्रश्न? काय प्रत्येक इलेक्शनला तो प्रश्न आणायचा, ड्रेनेजचा प्रश्न प्रत्येक इलेक्शनला तो आणायचा, पाण्याचा प्रश्न, हे सोडून सुद्धा आज सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये महिला वर्गांसाठी रोजगार निर्मिती काहीतरी केली पाहिजे का नको? मी एक छोटंसं उदाहरण सांगतो आपल्याला की कचऱ्याचे जे समस्या आहेत, आज कचऱ्याचे समस्या तुम्ही महिला जर बघितलं तर प्लॅस्टिकचा डबा असेल किंवा केस विंचरताना गळणारे केस असतील तर हे कुठेतरी साठवून ठेवतात. का साठवून ठेवतात? तर बाबा यात आल्यानंतर भंगारवाल्यांना आपण दिल्यानंतर एक 2-5 रुपये मिळतील. मग मला सांगा, जर आपल्याला सुका कचरा आणि ओला कचरा वेगवेगळा करायचा असेल तर सुका कचरा आपण जर समजा तो विकत घेण्याचा काही प्रोजेक्ट केला की बाबा त्यातनं 4 लोकांना रोजगार पण मिळेल आणि त्यानिमित्तानं आपले लोकसुद्धा, नागरिकसुद्धा सुका कचरा वेगळा करतील आणि तो कचरा देऊन आपण तो कचराचा वापर करून आपण एक असं प्रोडक्शन केलं पाहिजे की जे अमरधाममध्ये मोठ्या प्रमाणात लाकडाचा उपयोग गरज लागते की त्याच्यासाठी झाडेतोड केली जाते, तरी झाडेतोड पण थांबवलं आणि त्यातनं काय झालेलं प्रोडक्शन तयार आपल्याला तिथं वापरता येईल का? असे नवीन काहीतरी प्रोजेक्ट आणले पाहिजे ज्यातनं लोकांना रोजगार निर्मिती पण होईल, प्रदूषणावरती पण आळा येईल. ह्याच्यासाठी नवीन काही गोष्टीसाठी केला पाहिजे. रस्ता गटार आणि ह्याच्यासाठी प्रत्येक इलेक्शनला आणणं, आज तुम्ही रस्ता मागणी नाही केली तरी होणार आहे, कारण का जोपर्यंत रस्ता होणार नाही, गटार होणार नाही, जोपर्यंत तोपर्यंत टक्केवारी मिळणार नाही. हे सगळे टक्केवारी गोळा करायचं सगळं काम चालू आहे. ह्याच्यावरती कुठेतरी अंकुश लागणं गरजेचं आहे. चांगल्या लोकांना रस्ता पण मिळाला पाहिजे, गटर पण मिळाला पाहिजे, पण बाकीच्या पण रोजगार निर्मितीची इथं विचार झाला पाहिजे.
आणि काही महिला भगिनी आज आपल्यासोबत आहेत, त्यांच्या काही समस्या आहेत आता आपण जाणून घेऊ.
नमस्कार, मी विद्या गजानन नलवडे, प्रभाग क्रमांक 15 मधून इच्छुक उमेदवार आहे. मला एकच समस्या आहे की आतापर्यंत डासांचा प्रादुर्भाव खूप झालेला आहे. इथे येऊन सगळे फवारणी वगैरे करून जातात, मग त्या फवारणीमध्ये औषध फवारणी असते की नसते ह्याची काही कल्पना नाही, पण येतात, फवारणी करून जातात, पण डास काय त्याचे म्हणजे त्याचा काही विल्हेवाट झालेली नाही आहे त्या डासांची. आणि दुसरी गोष्ट, आता जो समस्या उभा आहे की महिलांसाठी, महिला आपल्या मुलांना शाळेमध्ये सोडायला जातात, वाहतुकीची कोंडी खूप होतात, कारण इथे 4 प्रकारच्या शाळा आहेत आणि ते सगळे लहान मुलांच्या शाळा कॉलेजेस आहेत. जर इथे <clears throat> वाहतुकीची कोंडी आणि पार्किंगची जर चांगली व्यवस्थित सोय झाली तर चालणाऱ्या महिला, जी लहान मुलं आहेत ते त्यांना ते व्यवस्थित नेऊन घेऊन जातील.
आणि काही समस्या आहेत?
भटक्या कुत्र्यांसाठी काहीतरी उपाययोजना लवकर केली पाहिजे, कारण मुलांच्या अंगावर ते धावून जातात आणि घाबरायला होतं पालकांना सुद्धा.
तुमच्या प्रभागात रस्त्याचे सगळे प्रश्न मिटले?
नाही नाही, <laughs> रस्त्याचे एवढे प्रश्न मिटलेले नाही आहेत.
बाजारचा एक प्रश्न आहे.
आणि आमच्या इथे कोपऱ्यावरती जो बाजार भरतो, शनिवारचा आठवडी बाजार जो असतो, तिथं त्यांना बसायला, त्या लोकांना बसायला सुद्धा जागा नाही आहे. त्यांची व्यवस्था त्यांनी चांगल्या प्रकारे केली पाहिजे आणि त्यांना सुद्धा त्यांचाही व्यापार करायचा आहे आणि इथून पुढे त्यांचाही व्यवसाय वाढवायचा आहे त्यांना, तर त्या प्रकारे प्रशासनाने काहीतरी मदत केली पाहिजे.
आणि काही नागरिक प्रभागातील आज आपल्या सोबत आहेत, तर त्या नागरिकांची काय समस्या आहेत तर आता आपण जाणून घेऊया.
आहे की हेने नगरसेवक लोक येतात मेनू घेऊन, बरोबर, मेनू घेऊन येतात, आम्ही एवढं काम केलंय, आम्ही हे केलंय, अष्टाचक केलंय, ते सिमेंट ब्लॉकेज बसवल्यात, गटर तयार केल्यात. आता ह्या खणभागातलं मला हे सांगा, या मद्राजी गल्लीतलं पिचाडीच्या आंबेडकर रोडचं जो गटर आहे, गेले 5 वर्ष झालं आम्ही सगळ्या नगरसेवकांना सांगतोय, काय तोफिक असू देत, काय म्हणजे चव्हाण साहेब असू देत किंवा फिरोज पठाण असू देत, यांना भेटायला गेले की एक तरी यांनी भेटत नाहीत. काय इन बिन भेटतात ते तोफिक, ते तोफिक पण येतोय, एकदा गटर बघतोय, 2 दिवसात करतो, 4 दिवसात करतो म्हणतात, कोणीही लक्ष देत नाहीत. काय आमचं दुकान काय माहिती आहे काय, हे फक्त पावसाळा, कसं पावसाळा आले की मेंढक, बरसाती मेंढक म्हणतात ना, पावसाळा आले की डरो डरो करून ओरडणार आणि पावसाळा झाले की गायब होणार. 5 वर्षात एकदा जागा होत्यात, 5 वर्षात येणार इथं मत मागायला आणि 5 वर्षानंतर परत गायब होणार. नाहीतर वार्डातली समस्या काय आहेत काय नाहीत हे बघायला कोणीही देखील येत नाही तिथं. काय आणि माझं त्यांना आव्हान आहे की त्यांनी यावं आणि माझं इथलं परिस्थिती बघावं आणि त्यांनी काम करून दाखवावं, बरोबर आहे की नाही? आता ही वळवडे मॅडम आहे, काय 15 भाग क्रमांक 15 आहे, 15 गेले आता 5 वर्ष झाले ती मॅडम नगरसेवक आहेत. कधी मद्रासी गल्ली झालेत का? मद्रासी गल्लीचे हे पिचाडीस बाजूला आहेत, हे लोटणारे बायका पण पलीकडे लोटतात, इकडे लोटत नाहीत. त्यांना आम्ही जा विचारले गेले की त्यांनी म्हणतात हे तुमचा भाग आमच्यात येत नाही. काय मग आता ही नगरसेवक लोक पॉम्पलेट घेऊन आमच्या इथे येतात कशाला? इथं कशाला येतात ते? मत मागायला येतात काय? मत मागायचं असलं तर मग काम कोण करायचं?
सांगा, आज ते गटरीचा अवस्था बघा तुम्ही, आम्ही काटा घालून आम्ही टोचून टोचून आम्ही मार लागलोय. काय पाऊस आलं की सगळं दुकानात पाणी घुसतंय, कुठं घरात घुसतंय. पण हे नगरसेवक कुठे गेलेले असतात 5 वर्ष निवडून आले की संपलं काय त्यांचं काम? हा, पण माझं एकच आहे की बाबा या काय निवडून आला तर बघा वार्डाची कामं करा. काय आम्हाला काय तुमच्या संग वैरत्व वगैरे काय विषय नाही आहे. राजकारण आहे, राजकारणात या खेळी होतच असतात. फक्त एकच आमचं काय आहे म्हणणं की बाबा तुम्ही जसं तुम्ही हक्कानं मतदान मागायला येता का नाही, जसं मद्रासी कॉलनी म्हणा किंवा 15 मध्ये काय असेल ते, जसं तुम्ही हक्कानं मतदान मागायला येतं तसं हक्कानं येऊन इथं कामं करून दाखवा, तर आम्ही तुम्हाला प्रतिसाद द्यायला पण काय अडचण नाही आहे. आम्ही तुम्ही येणार इथं आम्हाला पुढं करणार, हे राजू मद्रासी आहे, चला याला जरा पुढे केले की 4 मतं पडतील काय, या उद्देशानं तुम्ही येणार आणि आम्ही मतं घेऊन जाणार. पण काही लोक आमच्या कॉलनीतली लोक आहेत, आमच्या समाजाचे लोक आहेत, आम्हाला प्रश्न विचारतात की बाबा तू समाज भाजपचा एवढा मोठा कार्यकर्ता असून तू काम का करत नाहीस? आम्हाला पण विचारणारे लोक आहेत व आम्हाला पण उत्तर द्यावं लागतंय. म्हणून आमचं एकच विनंती आहे की त्यांनी आले तर आमची कामं व्हावीत, एवढंच आमची इच्छा आहे, दुसरा काही विषय नाही आहे इथे. मी राजू सुभाष मद्रासी, वार्ड क्रमांक 15, भारतीय जनता पार्टीच्या अनुसूचित जातीचा SANGLI जिल्हा उपाध्यक्ष आहे मी. माझं एकच मागणी आहे की आता आम्ही गेले एक 60 वर्ष 70 वर्ष झाले या मद्रासी कॉलनीत राहतोय. आमची एकच मागणी आहे की एवढ्या वर्षापासून जे महापालिकेचे क्वार्टर्स आहेत, आमचं घर भाडं त्याच्यातून जातोय, काय घर भाडं जातोय, सगळ्या पगारातनं कपात होतंय. पण गेले कित्येक वर्ष झालं आमचं एकच मागणी आहे की घर आमच्या नावावर करून द्यावे. पण काय प्रशासन काय याच्याकडे लक्ष देत नाही आणि कोण राजकीय नेते येतात तेवढं पुरतं आश्वासन देतात आणि निघून जातात काय. पण आमचं दुखणं जे कायमचं आहे ते दुखणं राहिलेलंच आहे. आणि दुसरी गोष्ट, या प्रभागातील नगरसेवक हे 15मध्ये असल्यामुळं किंवा 16मध्ये असल्यामुळं मध्यंतर लटकत ठेवल्यामुळं आमचं कुठलेही कामं कुठल्याही नगरसेवकाकडून होत नाहीत. आमचे दुर्दैव आहे की आम्ही 15मध्ये पण नाही आणि दर 16मध्ये पण नाही, अशा अवस्था करून ठेवलेल्या आहेत. आणि यांच्या आमचे काय नागरिकांची तक्रार आहे, त्या तक्रारी आम्ही प्रशासनाकडे घेऊन गेलो किंवा स्थानिक लेवलच्या नगरसेवकाकडे गेलो तरी नगरसेवक देखील सहजासहजी लक्ष देत नाहीत. तर माझं एकच मागणं आहे की हे नगरसेवक आता निवडून येतील, आता 5 वर्षांनी एकदा जागा होणार, काय येणार, मतं मागणार आणि परत पुढचे 5 वर्ष हे गायब होणार, आलं का? तर आमचं एकच मागणं आहे की होईल तेवढं हे आमचे महापालिकेचे गरीब लोक आहेत, काय डोक्यावरनं महिला घेऊन फिरलेले लोक आहेत, तेव्हापासून आमचं एकच झटना आहे की घरं आमच्या नावावर व्हावेत. दुसरी गोष्ट काय, आमच्या इथं लोटणारी लोक पण येत नाहीत महापालिकेचे.
काय घंटा गाडी घेतोय सकाळचं तेवढंच, बाकी लोटणारी आता हे पलीकडे लोटत असतात काय, पण इकडे लोटायला बोलवले की त्यांनी म्हणतात हे भाग आमच्यात नाही आहे. आता बघा हे किती दिवस झाले ढीग पडले, आता गेले 2-3 महिने झाले ढीग पडले, हे ढीग पण न्यायला येत नाहीत ती लोक. हे असे आमचं अवस्था करून ठेवलेली आहे त्या लोकांनी. फक्त आमचं ह्या लोकांना एकच निवेदन आहे की बाबा तुम्ही जरी निवडून आला तर आमच्याकडे जरा लक्ष द्यावं, एवढंच आमचं विषय आहे. आणि आम्हाला ह्या मद्रासी लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम व्हावं.
तुमच्या इथं आता महत्वाची समस्या कोणकोणती आहे?
समस्या म्हणजे काय नाही हो साहेब, हे गटर काढणारे पण येत नाहीत, गटर बांधायचं आहे, गटर आता गेले 5 वर्ष झाले या गटरीसाठी आम्ही झटतोय, पण गटरीचे साधे नगरसेवक देखील लक्ष देत नाहीत. आता तुम्ही डोळ्यांना बघा, व्हिडिओ शूटिंग करून घ्या ते पाहिजे तर. हा, आणि दुसरी गोष्ट आमचं एकच आहे की आता समस्या तर आमची काय नाही, आता बऱ्यापैकी थोडे हा सिव्हिल हॉस्पिटल रोड आहे आंबेडकर नगरमध्ये, म्हणजे आंबेडकर रोड म्हणून नावाजलं जातंय काय.
हा रोड सांगा कुठला आहे रोड?
आणि या रोडवरचा हे खण भाग आहे, खण भागातला 45 15 वार्ड क्रमांकमध्ये मोडतो.